चातुर्मास दोन हजार पंचवीस कधीपासून सुरुवात, चातुर्मासाचे नियम काय, या चार महिन्याच्या कालावधीमध्ये काय करावं, काय करू नये आणि सर्वात महत्त्वाचं अशी कोणती तीन शुभ कार्य आहेत जी चुकूनही या चातुर्मासात आपल्याला करायची नाहीत, अशी आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेसाठी जातात आणि या पृथ्वीचा सांभाळ करण्याची जबाबदारी शिवपरिवारावरती सोपवतात. असं म्हटलं जातं की या चातुर्मासामध्ये चार महिने असतात. सगळ्यात पहिला महिना असतो तो श्रावण, दुसरा महिना असतो तो भाद्रपद, तिसरा महिना अश्विन आणि चौथा महिना कार्तिक. श्रावण महिना हा भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. भाद्रपद महिना हा गणेशाला समर्पित आहे आणि अश्विन महिना हा माता पार्वतीला यांना समर्पित आहे आणि कार्तिक महिना हा कार्तिकेय यांना समर्पित आहे. याप्रमाणे या चार महिन्यामध्ये पृथ्वीचा सांभाळ शिवपरिवार करतात. म्हणून अजून सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि देवउठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीला चातुर्मास जो आहे तर तो संपत असतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रतवैकल्य, उपासना, दानधर्म हे जास्तीत जास्त केले जातात आणि काही लोक चातुर्मास पाळत सुद्धा असतात. तुम्हाला चातुर्मास पाळायचं म्हणजे काय, तर वेगवेगळ्या पद्धतीने लोक चातुर्मास पाळतात. जसं की बघा, काही जण संकल्प करून आषाढी एकादशीपासनं ते कार्तिकी एकादशीपर्यंत बेडवर झोपणे, गादीवर झोपणे टाळतात आणि जमिनीवरती घोंगडी किंवा कपडे टाकून, चटई टाकून त्यावरती चार महिने झोपत असतात. या व्यतिरिक्त बरेच जण चारही महिने फक्त एक वेळ जेवण करतात, दुपारी किंवा संध्याकाळी एक वेळ जेवण करतात आणि दुसऱ्या वेळी फराळ करतात किंवा काही खात नाहीत. तिसऱ्या पद्धतीने सांगायचं झालं तर बरेचसे लोक जे आहेत तर ते मांसाहार जे आहे करत असतील तर ते चार महिने मांसाहार करत नाहीत, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करतात आणि जे सात्विक जेवण आहे तर ते सात्विक जेवण फक्त ग्रहण करतात. याचबरोबर बरेच जण कांदा, लसूण, वांगी हे चार महिने सोडतात आणि कांदा, लसूण, न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात तर ते पदार्थ खातात किंवा भाज्या, वरण यांच्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही. त्याशिवाय जेवण बनवलं जात नाही आणि ते खाल्लं जातं. त्याचबरोबर वांगीसुद्धा जी आहे तर ती चार महिने खात नाहीत. या चातुर्मासामध्ये लाखोळी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. आता लाखोळी व्रत म्हणजे बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की चातुर्मासामध्ये श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे चार महिने असतात. तर जास्तीत जास्त बरेच लोक महादेवाची सेवा करतात. जसं की आषाढी एकादशी पासनं ते कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या चार महिन्यांमध्ये एक लाख पांढरे फुलं अर्पण करतात. म्हणजेच रोज काही प्रमाणामध्ये ही पांढरी फुलं अर्पण केली जातात. मग तुम्ही रोज दोन हजारच्या दरम्यान किंवा तुम्हाला शक्य होईल तसे या चार महिन्यामध्ये एक लाख फुलं तुम्हाला महादेवांना अर्पण करायची असतात आणि ती मोजून तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करतात. मग भले ती घरच्या देवघरातील शिवलिंगाला असो किंवा मग मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला असोत, रोजच ठरेल नाही, रोज जशी तुम्हाला मिळतील तशी फुले तुम्ही अर्पण करू शकता. चार महिन्यामध्ये एक लाख संख्या जी आहे तर ती पूर्ण झाली पाहिजे. या पद्धतीने संकल्पयुक्त लाखोळी व्रत करतात. दुसऱ्या पद्धतीने म्हटलं तर शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करतात. या चार महिन्यामध्ये एक लाख बेलपत्र अर्पण करतात किंवा कोणी सव्वा लाखाचा सुद्धा संकल्प करत. याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्यावरती या चार महिन्यांमध्ये बरेच जण एक लाख मंजुळा अर्पण करण्याचा सुद्धा संकल्प करत असतात किंवा एक लाख तुळशीपत्र अर्पण करण्याचा संकल्प केला जातो. मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल, रिपोर्ट नॉर्मल आहे तरीसुद्धा तुम्हाला संतान प्राप्ती होत नाहीये, तर तुमच्या ट्रीटमेंटसोबत ही सेवा तुम्ही बाळकृष्णांना मंजुळा एक लाख अर्पण करण्याची चार महिन्यांमध्ये किंवा एक लाख तुळशीपत्र अर्पण करण्याची संकल्पयुक्त सेवा करा. बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि तुम्हाला या बाळकृष्णाच्या आशीर्वादाने या चार महिन्यात पॉझिटिव्ह रिझल्ट जो आहे तर तो प्रेग्नेन्सीचा येईल. तर नक्कीच तुम्ही सासूबाई असाल आपल्या सोनेला करायला लावा. तुम्ही जर आई असाल तर आपल्या मुलीला नक्कीच हे व्रत करण्यासाठी तुम्ही सांगू शकता. याचबरोबर या चार महिन्यांमध्ये बरेच जण एका महिलेला चारही महिने रोज बोलवतात आणि त्यांना दूध किंवा चहा आपल्या घरी पिऊ घालतात. रोजच्या रोज त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरतात. तर या पद्धतीने सुद्धा जे व्रत आहे तर ते केलं जातं. आता एकच महिला जी आहे तर ती या चार महिने येऊ शकत नसेल तर तुम्ही रोज जसं जमेल तसं वेगवेगळ्या महिला ज्या आहेत तर त्या त्यांना बोलवू शकतात. आणि जे कोणते आपण व्रत सुरू करतात तर त्याचं उद्यापन जे असतं तर ते कार्तिक पौर्णिमेला केलं जातं. आणि यापैकी कोणताही व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर याची सुरुवात तुम्ही आषाढी एकादशीपासून करू शकता. आणि आषाढी एकादशीला शक्य झालं नाही तर तुम्ही समजा महादेवांना जशा अशाची लाखोळी वाहणार असाल तर चातुर्मासातील कोणत्याही सोमवारपासून तुम्ही या लाखोळी व्रताला सुरुवात करू शकता. मग तुम्ही देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत आपला जो संकल्प आहे तर तो पूर्ण करू शकता. समजा तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करण्याची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवसांपासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं, कारण हा जो चातुर्मास आहे तर तो व्रत, वैकल्य, सेवा, उपासना आणि दानधर्म करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याचबरोबर चातुर्मासामध्ये उगवत्या सूर्याला अर्घसुद्धा देण्याचा संकल्प तुम्ही करू शकता आणि चार महिने उगवत्या सूर्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, छोटासा गुळाचा खडा टाकायचा, लाल फूल टाकायचं आणि सूर्याला तुम्ही अर्घ देऊ शकता. याचबरोबर या चातुर्मासाच्या महिन्यांमध्ये तुमच्या देवघरामध्ये जो कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल या पैकी कशावर एका कशावरतीही तुम्ही चार महिने कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून तुम्ही करू शकता किंवा रोज सोळा वेळा तुम्ही पाच वेळा किंवा सात वेळा, शक्य नसेल यापैकी काही तर फक्त एक वेळा श्रीसुक्त म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. याचबरोबर हळदी कुंकवाचे स्वास्तिक व्रत सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही गोपद्म व्रत सुद्धा तुम्ही करू शकता किंवा आपल्या देवघरातील जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्यावर तुम्ही दररोज आपल्या मुलांच्या हाताने किंवा आपण स्वतः एक लाल फूल अर्पण करण्याचा किंवा चार महिने रोज एक दुर्वाची जुडी अर्पण करण्याचा असं व्रत सुद्धा तुम्ही करू शकता. हे अतिशय साधं, सोपं आणि प्रत्येकाला करता येणाऱ्या जोगे व्रत आहे. याचबरोबर सवासणीची ओटी चार महिने तुम्ही भरू शकता किंवा तुम्ही चार महिने सांगितल्याप्रमाणे एखाद्या सवासन महिलेला बोलून रोज हळदी कुंकू लावून त्याच्या तुम्ही चहा वगैरे पिण्यासाठी देऊ शकता. ते चार महिने तुम्ही वेगवेगळे व्रत जे आहेत तर ते चार महिने करू इच्छिता. इच्छा असूनही बऱ्याच जणांना पंधरा दिवसाची येणारी एकादशी असते ते कारण शक्य होत नाही. आणि बघा, महिन्याला दोन एकादशी असतात तर वर्षाला एकूण चोवीस एकादशी असतात. तर हे एकादशी व्रत प्रत्येक जणच करू शकतं असं नाही. तुम्हाला करण्याची इच्छा आहे पण काही कारणाने तुम्ही हे एकादशी व्रत करू शकत नसाल तर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये या चातुर्मासामध्ये ज्या काही एकादशी येतात त्या तुम्ही करू शकता. या चातुर्मासाच्या एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता. यामुळे वर्षभराच्या ज्या एकादशी पकडल्याचं पुण्य आहे तर ते आपल्याला लाभू शकतं. याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्वा दुर्गा सप्तशतीचा दररोज एक पाठ करू शकता, म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. याचबरोबर च गुरुचरित्र पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृतचे ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा शिवलीलामृतचा अकरावा अध्याय रोज याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. किंवा हे चार महिने भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे शिवसहस्रनाम म्हणजेच विष्णू सहस्रनामाचं रोज तुम्ही पठण करू शकता. विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात तर ती अर्पण करू शकता. किंवा याचबरोबर तुम्हाला जेही काही पारायण करण्याची इच्छा आहे, जेही काही स्तोत्र मंत्र पठण करण्याची इच्छा आहे, पण काही अडचणींमुळे काही कारणाने ते आजपर्यंत शक्य झालं नाही, तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन चार महिने तुम्ही ती जी सेवा आहे तर ती करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर हर काही हरकत नाही, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेचा संकल्प करू शकता. याचबरोबर या चार महिन्यांच्या जे व्रत वैकल्य सेवा उपासना जी आहे तर ती करण्याचा इतकं जास्त महत्त्व किंवा त्या आवर्जून केल्या जातात, पण अशी काही शुभ कार्य आहे तर त्या चातुर्मासामध्ये केली जात नाही. त्यापैकी पहिलं म्हणजे की या चार महिन्यामध्ये मुंज केली जात नाही, लग्न केले जात नाही आणि यज्ञ केले जात नाहीत आणि गृहप्रवेशसुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर या तुम्ही आषाढी एकादशीपासनं ते देवउठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही. तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. आता बरेच जण बघा बरेच जण बघा काही गोष्टी पाळत नाही, ते करतात, मग ते तुमच्या सर्व काही पण चार महिने ज्या गोष्टी आहेत तर त्या अजूनही मोठी मोठी काही तुम्हाला जसं की बांधकामाला सुरुवात करायची असेल, अजून काही तुम्हाला करायचं असेल तर चार महिन्यांमध्ये मोठी मोठी शुभ कार्य आहे तर ती करू नयेत असं म्हटलं जातं. याशिवाय या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या चारही महिन्यांमध्ये एखाद्या गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज शिधा तुम्ही देऊ शकतात किंवा रोज काही ठरवून अकरा रुपये एखाद्या मंदिरामध्ये टाकले किंवा वेगवेगळ्या मंदिरांमध्ये मी चार महिने अकरा रुपये टाकेल असंही तुम्ही संकल्प जो आहे तर तो करू शकता. अशा पद्धतीने अनेक प्रकारचे संकल्प तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता आणि जे शुभ कार्य सांगितलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला या चार महिन्यांमध्ये टाळायचे आहे. त्यानंतर आता या चातुर्मासामध्ये कोणत्या जे पालन आहे नियमांचं ते करायचं आहे. त्यामध्ये चातुर्मासामध्ये चुकूनही आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. वयोवृद्ध असतात किंवा बघा असे गरीब लोक असतात तर त्यांचा चुकूनही आपल्याकडनं अपमान होणार नाही अशी काळजी घ्यायची आहे. कारण आपण केलेल्या सेवेचा आणि उपायांचं मग कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही.
बघा, कुत्रा, गाय, कावळा असे जे प्राणी असतात तर त्यांचासुद्धा आपल्याकडनं अपमान होता कामा नये. आणि त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे आश्रम असेल, वयोवृद्धांचं असेल, कोणाचंही असेल तर तिथे जाऊन दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेसच आपण केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने हा चातुर्मास जो आहे तर तो आपल्याला पाळायचा आहे. या चुका टाळायच्या आहे, काही गोष्टी करायच्या. या अंतर्गत जर तुमच्याकडनं चुका झाल्या तर त्याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे या चुका नक्की टाळा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.